मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असतानाच लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे आणि त्यामुळे एकजूट झालेल्या मराठा समाजाच्या मतांना चांगलंच महत्त्व आलं आहे. या आंदोलनाच्या केंद्रस्थानी असलेल्या Manoj Jarange यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागून आहे आणि या निवडणुकीबाबत ते कोणता निर्णय घेणार असं विचारलं जात होतं. आणि दरम्यान त्यांनी आजच्या बैठकीमध्ये मराठा समाजाला दोन पर्याय दिलेले आहेत. यातील एका पर्यायावरती मराठा समाजानं सहमती दर्शवलेली आहे आणि त्यामुळे आता Manoj जरांगेंच्या या भूमिकेकडे राज्यातील राजकीय गणित चांगलंच बदलणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाचाही प्रचार करायचा नाही असं आवाहन Manoj Jarange यांनी केलेलं आहे.
कमीत कमी 17 ते 18 मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे, 100% हे खरं आहे. इथं कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो, नुसत्या मराठ्यांच्या जोरावरच 17-18 निघू शकते. जर सगळे फॉर्म भरतच राहिलात तर मतदान आपलं मत विखुरले जातील आणि ज्याचं नाही साधायचं पुन्हा त्याचंच साधन. एक पर्याय करा, कारण आपलं लोकसभेत काही नाहीये. एक तर अपक्ष म्हणून एकच फॉर्म जिल्ह्यातून टाका. तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात विधान भवनात गरळ ओकली आणि करेक्ट कार्यक्रम म्हणून करू म्हणून सांगितलं. शिंदे साहेबांवरती या मराठा समाजाने खूप प्रेम केलाय. तुम्ही विनाकारण मराठ्यांच्या नजरेतून शिंदे साहेब उतरायला लागले. काही गरज नसताना तुम्ही मराठ्यांची लाट अंगावरती घेतली. आपल्याला उन्हात उभा करणाऱ्यांना तुमचे लेकरं सावलीत जाऊ द्या आणि तुम्ही ज्यांना सावलीत बसवलं त्यांना उन्हात आता आणा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.